माझं अफियर चालू आहे का? अफियर मलाच.
tharla tar mag ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. मालिकेत येणाऱ्या रंजक वळणामुळे ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मालिकेत सायलीच्या भूमिकेवर चाहते खूप खुश आहेत. मालिकेत सायली हे पात्र अतिशय साधं, सरळ आणि निरागस दाखवण्यात आलं आहे. सायली ही भूमिका मालिकेत अभिनेत्री जुई गडकरी साकारताना दिसत आहे. जुईने आजवर अनेक मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली. खऱ्या आयुष्यातही जुई तितकीच निरागस आहे. सोशल मीडियावरही जुई बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. विशेषतः आस्क मी एनिथिंग यांसारखे सेशन घेत चाहत्यांशी संवाद साधत असते. अशातच जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर आस्क मी क्वेश्चन हा सेशन घेतला होता. यावेळी जुईला एका चाहत्याने विचारलेल्या प्रश्नाचं तिने भन्नाट उत्तर दिलं आहे. जुईला तिच्या एका चाहत्याने तुम्ही सिंगल आहात का, की तुमचं अफेअर चालू आहे का, असा प्रश्न विचारला. यावर उत्तर देत जुई म्हणाली, माझं अफेअर सुरू नाही. जुईने हे उत्तर अगदी फनी वेमध्ये दिलं आहे.
माझं अफियर चालू आहे का? अफियर मलाच. माझं अफियर चालू नाहीये, अफियर.
जुईच्या लग्नाची सर्वांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. याआधीही अभिनेत्रीला अनेकदा तिच्या लग्नावरून विचारण्यात आलं आहे आणि बरेचदा नेटकऱ्यांच्या प्रश्नाला ती वेळोवेळी उत्तर देताना दिसत आहे. अभिनेत्रीने इट्स मज्जाला दिलेल्या मुलाखतीत तिच्या लग्नाबद्दलची उत्सुकता व्यक्त केली होती. यावेळी जुईला तिच्या खऱ्या आयुष्यातील लग्नाबद्दल विचारले असता जुईने उत्तर देत असं म्हटलं की, लहानपणापासून मला लग्न करायची हौस होती, पण आता खूपच उशीर होत आहे. मी लग्नाचा खूप आधीपासून विचार केला आहे, पण सगळं काही देवाच्या हातात आहे. योग जुळून आले की सगळं काही होणार. आता जुई केव्हा लग्नबंधनात अडकणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.
मला साधं सरळ सोपं सिंपल असं लग्न करायचंय आणि छान पारंपरिक पद्धतीचेच पोशाख मी त्यामध्ये करणार सगळे.
आम्हाला तर ओढ आहेच तुझ्या लग्नाची, आम्ही वाट बघतोय.
मला पण ग, मला पण केव्हापासून मी पण वाट बघतीये. बचपन से मुझे शादी का बड़ा शौक था, लेकिन अभी बहुत देर हो रही है.
इथून तू अपील करू शकतेस.
आता काय अपील करून पण थकले ग, काही घडत नाही. <chuckles>
तू विचार केलास तर ते घडू शकतं.
हां, म्हणजे बघू, मी विचार खूप आधी केलाय ग, पण त्याच्या हातात आहे शेवटी सगळं. सो ते योग आले की सगळं होणार आणि तुम्ही सगळे येणारच आहात माझ्या लग्नाला, त्यामुळे योग आल्यावर होणार सगळं.
हे तुझ्या हातात आहे. Yes, obvious.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.